नमस्कार. प्रधानमंत्री सूर्योदय योजना म्हणजेच रूफटॉप योजना, आपल्या घरांवरती solar panel, electrical solar panel बसवणे ह्या संदर्भित संदर्भात ही काय आहे, स्कीम आहे. आणि रिसेंटलीच आत्ता जे बजेट झालेलं आहे त्या बजेटमध्ये या स्कीम संदर्भ संदर्भात तरतूद केलेली आहे. मग आपल्याला तेच बघायचं आहे की ह्या स्कीम संदर्भातील किंवा हे सूर्योदय योजना जी आहे ती नेमकी काय आहे त्या संदर्भात आपल्याला आज माहिती घ्यायची आहे. बघा इथे प्रधानमंत्री सूर्योदय योजना, मी ती काय आहे तर प्रधानमंत्री सूर्योदय योजना योजनेची घोषणा जी आहे ती बघा मित्रांनो कधी केलेली आहे तर राम मंदिरचं उद्घाटन ज्या दिवशी होतं त्या दिवशी घोषणा केलेली आहे, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. योजनेचा उद्देश आहे देशातील एक कोटी घरांवर रूफटॉप सोलर बसविणे, रूफटॉप सोलर घरांवरती. योजनेचा उद्देश भारताला ऊर्जा क्षेत्रात स्वावलंबी बनविणे. छतावरच्या सौर ऊर्जा प्रणालींद्वारे एक कोटी घरे दरमहा तीनशे युनिट्स मोफत वीज प्राप्त करू शकतील. प्रत्येक घरासाठी वार्षिक पंधरा हजार ते अठरा हजार रुपयांची बचत ही होऊ शकते, एवढी बचत अपेक्षित आहे. अशा संदर्भात ही काय आहे तुमची RUFTOP SCHEME आहे. चला पुढचे काही मुद्दे आहे ते मुद्दे बघू. रूफटॉप सोलर काय आहे? घराच्या छतावर सोलर पॅनल लावण्याची रूफटॉप सोलर योजना महावितरणाने आणलेली आहे. एम एस सी बीने ही योजना आणलेली आहे. या योजनेतून विजेची बचत होऊन पर्यावरण संरक्षण होणार आहे. या योजनेबाबत आपल्याला आता जाणून घ्यायचं आहे की काय ही योजना आहे. बघा ह्या योजनेबाबत आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आता अनुदान किती मिळणार आहे, याच्यासाठी अनुदान सबसिडी किती मिळणार आहे. घरगुती ग्राहक, गृहनिर्माण रहिवासी संस्था, निवासी कल्याणकारी संघटनांना योजना राबविता येणार. एक ते तीन किलोवॅटपर्यंत चाळीस टक्के अनुदान, तीन किलोवॅटपर्यंत अधिक ते दहा किलोवॅटपर्यंत वीस टक्के अनुदान, निवासी गृहनिर्माण संस्था ग्राहकांना वीस टक्के अनुदान आणि शिल्लक वीज वितरण खरेदी करणार, म्हणजे जी शिल्लक वीज असेल तुमच्याकडे महावितरण ती काय करणार, खरेदीसुद्धा करणार. अशा पद्धतीचे हे अनुदान तुम्हाला मिळणार आहे. रूफटॉप सोलरसाठी येणारा खर्च व दर महिन्याला होणारी वीज निर्मिती या संदर्भात चर्चा करू आपण. एक किलोवॅट क्षमतेसाठी खर्च बावन्न हजार, अनुदान अठरा हजार, वीज निर्मिती एकशे वीस युनिट. दोन किलोवॅट क्षमतेसाठी खर्च एक लाख पाच हजार, अनुदान छत्तीस हजार, वीज निर्मिती दोनशे चाळीस युनिट. तीन किलोवॅट क्षमतेसाठी खर्च एक लाख सत्तावन्न हजार, अनुदान चोपन्न हजार, वीज निर्मिती तीनशे साठ युनिट ही वीज निर्मिती होणार आहे. म्हणजे काय, रूफटॉप सोलरसाठी येणारा खर्च व दर महिन्याला होणारी वीज निर्मिती. आता याच्यात सबसिडी पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे की किती अनुदान किंवा सबसिडी मिळणार आहे. मग संपर्क कुठे साधावा तर बघा या योजनेचा लाभ घेण्यासाठी जवळच्या महावितरण कार्यालयात संपर्क साधावा किंवा W W solar rooftop G O V dot in या वेबसाईटवर किंवा हा क्रमांक दिलेला आहे याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. मित्रांनो, ही स्कीम जी आहे ती बजेटमध्ये याचा उल्लेख केला, त्यामुळे मी ही स्कीमवरती चर्चा केलेली आहे. परीक्षेमध्ये ह्या स्कीमवरती प्रश्न येऊ शकतो. आपल्या बघा ह्या बॅचेस सुरू आहे, कंबाईन असेल, टी ई टी असेल, POLICE BHARTI असेल, प्रवेश घेण्यासाठी खाली संपर्क तुम्ही करू शकता, लगेच तुम्हाला प्रवेश मिळेल, त्यानंतर तुम्ही लेक्चर करू शकता. थांबू आपण आता. धन्यवाद. Thank you, thank you very much.